चिंतन बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. साडेपाचशे पेक्षाही जास्त प्रतिनिधी इथे तुम्ही आहात.
आपल्याला कालच मला वाटतं सुनील तटकरे साहेब येणार होते, त्यांच्याकडनं बाकीची माहिती मिळालीच असेल. आम्ही उद्याच्याला दिवसभराच्या करता ही बैठक आयोजित केलेली आहे. कुठलाही राजकीय पक्ष काम करत असताना मधून अधून शिबिरं घेऊन त्याच्यामध्ये काय पक्षाची भूमिका आहे, काय उद्याच्या काळामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत त्या सगळ्या निवडणुकीचा कार्यक्रम पार पाडावा अशा स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. राज्याच्या निवडणूक आयोगाने त्यांना विनंती केलेली होती की या काळ आम्हाला कमी वाटतो तो वाढवून द्या, परंतु कोर्टाने स्पष्ट ते नका नाकारलेलं आहे आणि एकतीस जानेवारीपर्यंत हे सगळं संपायला सांगितलेलं आहे. तसं बघितलं तर सव्वीस मध्ये त्या निवडणुका दोन हजार बावीस मध्ये व्हायला पाहिजे होत्या. तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस चार वर्ष गेली. त्याला एकमेव कारण म्हणजे ओबीसींना त्याचं प्रतिनिधित्व मिळालेलं नव्हतं. एस सी, एस टी आणि ओपन कॅटेगरीतल्या पुरुष महिलांना प्रतिनिधित्व मिळत होतं आणि समाजामध्ये ओबीसी वर्ग पण पर्सेंटेजचा विचार करता मोठा आहे आणि म्हणून अनेक राजकीय पक्षांनी त्यावेळेस सरकार पण उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार त्यावेळेस होतं, कोर्टामध्ये गेलेलं होतं आणि त्याचे निकाल लागायला त्याच्यानंतर लोकसभा झाली, विधानसभा झाली आणि एवढा काळ त्याच्यामध्ये गेला. त्याच्यामुळे खरं तर ज्यांना आमदारकी खासदारकीची संधी मिळत नाही अशा लोकांना जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये संधी मिळाल्यानंतर त्यांना त्यांचं काम दाखवता येतं. ह्याच्यातूनच पुढं विधानसभा, लोकसभा, विधान परिषद, राज्यसभा हे जे वेगवेगळे प्रतिनिधित्व करणारे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी मिळतात, उमेदवार मिळतात. अशा प्रकारची आजपर्यंतची परंपरा आहे. सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या दृष्टिकोनात त्या काळामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्या स्थानिक राज्य संस्था आणलेल्या होत्या. पण आता एका गोष्टीचं समाधान आहे, देर साहेब लेकिन दुरुस्त आहे, अशा पद्धतीनं या निवडणुका होत आहेत.
गोपीचंद पडळकर यांनी एक विधान केलेलं आहे आणि अत्यंत घाणेरडं असं ते विधान आहे. जयंत पाटलांसंदर्भात ते विधान आहे. गोपीचंद पडळकर सारखे जे नेते मंडळी आहेत ते अशा पद्धतीने राजकारणाचा स्तर खाली घालवत आहेत, त्या संदर्भात तुमचं काय मत आहे? राजाराम बापू पाटलांसंदर्भात तुमचं
त्या संदर्भात आमचं महायुतीचं सरकार आहे. भाजपच्या वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींचं किंवा त्यांच्या संबंधित असणाऱ्या व्यक्तींच्या काही चुका होत असतील तर भाजपाने त्याची नोंद घेतली पाहिजे. राष्ट्रवादीच्या बद्दल असेल तर आम्ही लोकांनी नोंद घेतली पाहिजे आणि त्याच्यातनं भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आणि शिवसेनेच्या बद्दल काही झालं तर शिंदे साहेबांनी ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे. याबद्दल मला काहीही माहिती नाहीये, कारण मी आज सकाळपासून मी वेगवेगळे कार्यक्रम होते आणि आत्ताच तुमच्या पुढे आलो. बऱ्याचदा तुमच्यासारखे पत्रकार मित्र एखादी गोष्टीची पूर्ण माहिती आम्हाला नसताना एकदम अचानक अशा प्रकारचे प्रश्न विचारतात, परंतु मी याच विचाराचा आहे, कोणी कुठल्याही राजकीय पक्षामध्ये असला तरी आपल्या महाराष्ट्राला एक वेगळी परंपरा, एक वेगळी महाराष्ट्राची संस्कृती आहे. जे पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृतपणा हा राजकारणामध्ये दाखवला गेला पाहिजे आणि प्रत्येकाने बोलत असताना, वागत असताना त्यामध्ये अशा प्रकारचे कुणाला चे स्टेटमेंट अतिशय वेदना देणारे असतात, अशा पद्धतीचे स्टेटमेंट हे करू नये. आणि संविधानाने आणि घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करत असताना समाजामध्ये सलोखा राहील आणि वातावरण चांगलं राहील याबद्दलचाच प्रयत्न हा सर्वांनी करायचा.